दर्शन वगैरे झाली आणि आत्ता मस्त तिथं थोडा वेळ छान वाटतंय ना रुद्रांश? <laughs> तर आता दर्शनं झाली आणि अजून म्हणजे बराच वेळ अंधार नाही पडला, तर म्हटलं थोडा वेळ थांबावा, कारण की जेव्हापासून शाळा चालू झाल्या आणि पाऊस चालू झाला आहे ना, पाऊस वगैरे नसायचा तेव्हा यायचो, पण आता पाऊस चालू झाला आहे तर अजिबात नाही येणं होते, कारण की जाताना पण पाऊस असतो, येताना पण पाऊस असतो, म्हणजे जेव्हा टाईम भेटेल तेव्हा येत असतो, नाहीतर मग आम्ही रोज यायचो अगोदर. तर आता थोडासा म्हणजे 2 दिवस बंद होता, परत चालू झाला. तर चतुर्थी आहे, तर म्हटलं चला, सकाळी पण पाऊस होता त्यामुळं सकाळी पण नाही आले, तर म्हटलं आता मस्त आवरूया, मस्त 1-1.5 तास मंदिरात थांबूया, म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. तर आता थोडा वेळ थांबलो आणि आता अजून राहिलेला आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आता घरी गेल्याच्या नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. जायचं घरी आता, चल की. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत फक्त पुरणपोळी, म्हणजे मी पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला पण आहे आणि एकदा आपल्या चॅनलवरती अपलोड पण केलेला आहे. पण काय होतं की पूर्ण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये म्हणजे पोळ्या, मी आज पोळ्या फक्त डिटेलमध्ये कशा बनवायच्या किंवा त्याच्यामधलं पुरण बाहेर येणार नाही किंवा पूर्ण पोळी आहे ती पूर्ण गोल अशी बलूनसारखी फुगणार आहे, तर तसं आपल्याला कशा करायच्या तर तेच आज तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. ह्याच्या अगोदर पण मी 1-2 पुरणपोळीचे व्हिडिओ अपलोड केले ते चॅनलवरती, पण त्याच्यामध्ये पूर्ण असं डिटेल सांगता येत नाही की म्हणजे पोळी प्रोसेस, पूर्ण प्रोसेस आहे ती. तर चला आज तुमच्यासोबत शेअर करते. सो मी पुरण शिजवायला घातलं आहे, तर मी अंदाजानेच घालते. मी बनवणार आहे गुळाच्या पुरणपोळ्या. तर तुम्हाला जर अंदाजाने येत असेल तर अंदाजाने घालू शकता किंवा एखाद्या वाटीच्या किंवा एखाद्या ग्लासच्या, एक म्हणजे एक वाटी डाळ किंवा 2 वाट्या डाळ, म्हणजे आपल्याला जेव्हा साखर किंवा गूळ घालायचा असतो त्याचा अंदाज येतो. तर मी गूळ पण अंदाजेच घेतला आहे आणि साखर पण अंदाजेच घेतली. तर साखर किंवा गूळ जास्त झालं तर काय करायचं हे पण मी तुम्हाला शेवटला सांगणारच आहे की प्रमाण थोडंसं आपल्या ह्याच्याने अंदाजे घेतलं जास्त झालं तर त्याच्यासाठी काय करायचं. ते सगळ्यात अगोदर मी पुरणाची डाळ आणि बटाटा आणि भात आहे तो लावून घेतला आहे. तर सगळ्यात जो खालचा डबा असतो ना आपल्याला कधी पण त्याच्यामध्ये पुरणाची डाळ लावून घ्यायची. म्हणजे काय होतं की भात आणि बटाटा शिजूपर्यंत आपलं पुरण पण छान गाळ शिजतं. त्याच्यासाठी भात सगळ्यात वरच्या साईडला लावायचा, मधल्या साईडला बटाटे लावायचे आणि सगळ्यात खालचा डबा आहे त्याच्यात पुरण लावायचं, म्हणजे सगळं बरोबर शिजतं, म्हणजे परत कुकरला लावायची गरज नाही. तर बघू शकता आता पुरण आहे ते छान शिजलं आहे. त्याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आमटीसाठी, ते पण मी काढून घेतलं. आणि आत्ता गूळ आहे तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे किंवा म्हणजे बारीक असा कशाने चाकूनी वगैरे जरी बारीक करून घेतला तरी पण चालतो, कारण की आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे. तर बघू शकता आत्ता मी जे पुरण आहे ते पुरणाच्या जाळीतनं काढून घेते. तुम्ही जाळीतनं पण काढून घेऊ शकता किंवा पाट्यावर पण वाटू शकता किंवा पुरणदळी असती त्याच्यातनं वाटून घेतलं तरी चालतं. आणि आत्ता पुरण चांगलं आपल्याला त्याच्यातनं काढून घ्यायचं आहे. आणि आत्ता मी त्याच्यामध्ये टाकते गूळ. गूळ पण मी अंदाजेच टाकला आहे, तुम्ही पण अंदाजेच टाकू शकता किंवा प्रमाणाने पण टाकू शकता. तर बघू शकता शक्यतो आम्ही चपात्या म्हणजे ज्या पोळ्या आहेत त्या साखरेच्या जास्त करून बनवतच नाही, गुळाच्याच बनवतात. दिसायला थोडंसं वेगळं दिसतंय, साखरेच्या छान दिसत आहेत पण गुळाच्या थोड्याशा अशा काळपट कलर दिसतो पुरणाचा. तर काय करायचं आहे, आत्ता मी ह्याच्यामध्ये हळद नाही घातली, पण तुम्हाला जर वाटत असेल ना तर थोड्याशा पिवळ्या पोळ्या पाहिजेत तर थोडीशी ना हळद घालायची पुरणामध्ये. डाळ शिजताना घातली तरी चालती किंवा आता मी चटका देते ना पुरणाला, ह्याला चटका देणं म्हणतायत, तर तेव्हा जरी घातली तरी पण चालते. म्हणजे पुरण पोळ्या छान येत आहेत. एक वेळेस मी ह्याच्या अगोदर एकदा जेव्हा पोळ्या बनवल्या होत्या ना तेव्हा मी थोडीशी हळद घातली होती, तर पोळ्या दिसायला सुंदर दिसत आहेत. तर बघू शकता आत्ता मी वेलची घेतलेली आहे, वेलची आणि त्याच्यात घ्यायची आपल्याला साखर. तर हे पण आपण मिक्सरला लावून बारीक केलं तरी चालतं, पण त्याची क्वांटिटी एवढी कमी होती ना त्याच्यामुळं मग मी लाटण्याने पोळपाटावरच मस्त बारीक पावडर करून घेतली. आणि तीच आपल्याला पुरणामध्ये पुरण सगळं परतून झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची, पूर्ण झाल्याच्यानंतर टाकायची, अगोदर टाकला तर त्याचा स्मेल जाऊ शकतो त्याच्यामुळे. तर आता बघू शकता कणिक, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणिक. कणिक आपल्याला म्हणजे इतकी छान भिजवायची आणि जेवढा वेळ आपण जास्त कणिक भिजवू ना, खूप पातळ पण नाही झाली पाहिजे, खूप घट्ट पण नाही झाली पाहिजे. फक्त कणिक कशी म्हणजे भिजवायची त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ डिटेल म्हणजे काढेल, कारण की चपात्या पण छान आल्या पाहिजेत आणि पोळ्या तर छान येतात. तर आत्ता मी कणिक आहे एकदम मस्त छान भिजवून घेतली आहे, कणिक पण छान भिजली आहे. म्हणजे बाकीचं तर चालूच होतं, आमटी एकीकडे होत होती, बटाट्याची भाजी, पण मी फक्त तुमच्यासोबत शेअर करते त्या पुरणपोळ्या. तर बघू शकता आत्ता पुरण छान शिजलेलं आहे.
आता आपल्याला जेवढं मी कणिक घेतली आहे ना तेवढंच पुरण पण घेतले, नाहीतर अगदी थोडंसं कमी घेतलं असेल, नाहीतर क्वांटिटी तेवढीच आहे, बघू शकता. आणि आत्ता आपल्याला पोळी आहे ती कशी लाटायची, तर सेम क्वांटिटी आहे, म्हणजे चपात्यापेक्षा थोडंसं पुरणाच्या पोळीला पीठ जास्त लागतं, म्हणजे पुरण आहे ते लवकर बाहेर निघू नये. चपातीला मी तर अगदी न लावल्यासारखंच पीठ लावते. ह्याला पण बघू शकता पहिल्यांदा जास्त लावले, नंतर नाही लावते. आणि जेवढं आपण पीठ कमी लावू ना तेवढी पोळी दिसायला पण छान दिसती आणि भाजायला पण छान भाजती. तर बघू शकता जेवढं पीठ आहे तेवढं पूर्ण म्हणजे एकदाच लावले आणि पुरण पण अजिबात बाहेर नाही आलेलं. आणि पोळी तर बघू शकता आता पोळी एवढी भारी फुगते की विचारूच नका. अशी पूर्ण तुम्ही ह्या टिप्स फॉलो केल्या ना की पुरण कसं दळायचं किंवा त्याच्यामध्ये गूळ साखरेचं प्रमाण किती टाकायचं आणि कणिक कशी भिजवायची, तर सगळं कणिकवर पण आहे. तर बघू शकता पुरण अजिबात बाहेर नाही आलेलं आणि पोळी तर म्हणजे काटापर्यंत पूर्ण फुगली, पूर्ण एकदम. तर आता मी सांगते की म्हणजे साखर आणि गूळ जास्त झाला तर काय करायचं. कमी साखर आणि गूळ थोडासा जास्त झाला तर पुरण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत पुरणाला छान चटका द्यायचा आणि पातळ म्हणजे कमी पडलं तर अजिबात पोळी फुटत नाही. त्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा.